नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, पानाचा विडा किंवा खायचं पान किंवा तांबूल हे कुणाला माहिती नसेल असं मला वाटत नाही आणि ज्याला माहिती नाही असा माणूस खरं तर विरळाच म्हणायला हवा. तथापि पान, विडा, पानसुपारी ह्याचं मोल आपल्याकडे काही वेगळंच आहे. विशेषतः धार्मिक कार्यामध्ये पानाचा विडा ठेवावा लागतो. पान खायची पानं असतात ती ठेवावी लागतात, त्याच्यावर सुपारी असते, अक्षत व्हायची असते, हळदी कुंकू असेल आणि त्या पानांचं पूजन केलं जातं किंवा नवग्रहाची पूजा करतो आपण. त्या नवग्रहाच्या पूजेला मला वाटतं सत्यनारायणच्या पूजेच्या वेळेस विविध अध्याय वाचून झाल्यावर त्या पानांवर, पानविड्यावर पाणी फिरवून तो विडा अर्पण करायचा असतो देवाला, दक्षिणा ठेवायची असते त्याच्यावर. त्यामुळं या खायच्या नागवेलीच्या पानांचं मोल काही वेगळंच आहे. आणि आपल्या इथे तो विडा, पान, सुपारी यांना मानाचं स्थान धार्मिक कार्यांमध्ये, पूजनीय कार्यांमध्ये आहे हे आपल्याला ज्ञात आहेच. त्याचबरोबर खायची पाने जी आहेत त्या खायच्या पाण्यांचंसुद्धा आयुर्वेदिकदृष्ट्या आपल्या शरीराला जे पोषण साध्य होतं किंवा पचनासाठी जे विविध घटक असतात ते पोटात स्त्रवण्यासाठी जे विविध पदार्थ पानांमध्ये समाविष्ट केलेले असतात त्या अनुषंगाने पान खाणंसुद्धा अत्यंत चांगलं समजलं गेलेलं आहे जेवणानंतर. आणि ते पान खाण्याचे 13 काही फायदे आहेत, त्यामुळे त्याला त्रयोदशगुणी विडा असंही म्हणलं जातं. आपल्या इथे विडा उचलणे हा सुद्धा एक विडा उचलला वाक्प्रचार आपण सगळ्यांना जाणतो की विडा उचलला म्हणजे एक प्रकारे ते आव्हान मी स्वीकारलं आणि ते आव्हान मी पार पाडणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण असंही म्हणतो कळीदार कपुरी पान, तशी एक लावणीही आहे. मला वाटतं श्रीनिवास खळे यांनी ती स्वरबद्ध केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या पानाच्या अनुषंगाने जीवनाचे जे 10 घटक आहेत त्या घटकांनी मिळून जे पान तयार होतं त्याबद्दल त्याच्यामध्ये अत्यंत समर्पक शब्दांमध्ये त्या लावणींमध्ये त्याची गुंफण केलेली आहे. तर असा ह्या पानांचं मोल, ज्याला आपण नागवेलीची पानं म्हणतो, खायची पानं म्हणतो, त्याच्याकडे त्याबद्दल आपल्या महाराष्ट्रात एक वेगळंच चांगलं वातावरण आहे. घरी खायच्या पानाचा डबा असणं हे समृद्धीचं लक्षण समजलं जायचं. अत्यंत आवडीने लोकं पान खायचे, इतरांना खाऊ घालायचे. पारावर बसल्यावर, चंची काढल्यावर पान, सुपारी, तंबाखू, विडा, सुपारी या सगळ्या गोष्टींची देवाणघेवाण व्हायची आणि लोकं आनंदाने सुपारी कातरत, पानाचा विडा तोंडात टाकत विविध गोष्टींवर चर्चा करायची, एकमेकांच्या सुखदुःखांची देवाणघेवाण व्हायची. तर असं हे पान आणि तंबाखू, सुपारी हे विरंगुळ्याची, त्याचबरोबर तोंडात चघळायची जी साधनं होती आजच्या साधनांपेक्षा अत्यंत वेगळी. आजची साधनं काय तर विमल आहे, गुटखा आहे, सिगरेट आहे, तंबाखू आहे, मद्यपान आहे, त्याच्यानंतर हुक्का आहे आणि इतर काही जे काही असतील अंमली पदार्थ ते आहेत. त्याच्यापेक्षा ही नैसर्गिक जी आपल्याला निसर्गाने दिलेली पानवेलीची अमूल्य देणगी होती किंवा अमूल्य असं जे पानाचं नैसर्गिक भांडार होतं, तर ते आपल्या लोकांनी त्याचं महत्त्व जाणलं होतं आणि त्याला समाविष्ट केलेलं होतं. आता मला पूर्वी विड्याची जी पानं आहेत म्हणजे नागवेलीचं बाग किंवा आपण ज्याला बन म्हणतो त्या बनात जाण्याचा, ते पाहण्याचा योग आलेला होता. आणि मला वाटतं शिवरी असेल, शेवगा असेल, या झाडांची लागवड करून त्यांच्या आधाराने ही पानवेल, नागवेल वरवर वरवर सरसर भरत जायची, फुटत जायची आणि त्याला फुटवे फार चांगले यायचे. आणि ती पानं खोडण्यासाठी त्या बागेमध्ये शिडी ठेवलेली असायची आणि त्या शिडीवर चढून कुशल कारागीर अत्यंत पटपट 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 अशी ती पानं खुडायचे आणि खाली एक कुशल कारागीर ती पानं हारीने असा त्याचा डाग लावत जायचा, त्यांची व्यवस्थित अशी वर्तुळाकार देठाच्या बाजूने मांडणी करत जायचा आणि ती मांडणीसुद्धा पाहण्यालायक असायची. मला वाटतं निमगाव केतकी म्हणजे केतकी म्हणजे पानच, तर निमगाव केतकीला सुद्धा असे पानांचे अनेक मळे बहरलेले तिथं काम चालू असलेलं मी पाहिलेलं आहे. आणि ते खरोखरच आपण निसर्गाने किती सुंदर कारागिरी केलेली आहे ते त्या पानविड्याच्या मळ्याच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपल्याला माहिती आहे जे जे लोक आता पानाची दुकानं पण तशी कमी झाली आहेत, हौसेनं नागवेलीची पानं खाणारी लोकं, जुनी पिढीसुद्धा आता उरलेली नाही आहे. हे विड्याची पानंसुद्धा धार्मिक कार्याच्या वेळेसच लोकं खरेदी करतात, इतर ठिकाणी त्यांची मिळतही नाही ती पानं, फक्त हार फुले वगैरे आहेत त्याच्या दुकानात ती मिळतात. पान लावणारी लोकं दिवसेंदिवस कमी होत चाललीत. त्याच्यामध्ये मग पुणा असेल, बनारस असेल, कलकत्ता असेल, आणखी काही पानांच्या जाती असतील, ती पानं लोकं हौशीने आवडीने खातात. 20 रुपये 25 रुपये चॉकलेट पान, अमुक पान, तमुक पान, त्याच्यानंतर ते मला वाटतं काहीतरी छोटंसं असं अग्नी पेटून कापुरासारखी ते खाऊ घालणारं पान. आता पानांमध्ये सुद्धा अनेक कारागिरी आलेली आहेत. तथापि पान नागवेलीचा बाग जोपासणं, त्याचं संवर्धन करणं आणि ती पानं खोडून ती बाजारात आणणं हे मोठं कष्टाचं काम असतं, कारण त्याला कुशल मनुष्यबळाची आवश्यकता असते आणि त्याच्यामध्ये यांत्रिकीकरणाचा भाग हा नगण्यच आहे आणि त्याच्यात शक्यताही नाही यांत्रिकीकरण करण्याची. तर अशी ही पानेवेली महाराष्ट्रात सांगली भागांमध्ये पानमळ्यांसाठी पोषक वातावरण आहे, फुटवेही चांगले येतात त्याला आणि जो डाग तयार केला जातो त्या डागालासुद्धा दर कमी जास्त मागणीप्रमाणे होत राहतात. आता सांगली भागात असतील तर मिरजेकडील भागातील जे पानमळे आहेत त्या पानमळ्यांना सध्या चांगली मागणी आहे पानमळ्यातून येणाऱ्या पानांना आणि तिथून आवक वाढत आहे. विशेषतः विजयवाडा, चिन्नूर, कुन्नूर ह्या भागातून सुद्धा पानांची आवक होत असते महाराष्ट्रात. उन्हाळ्यात ह्या पानमळ्यांना उष्णतेचा दाह सहन करावा लागतो, त्यामुळे पानांची वाढसुद्धा कमी प्रमाणात होते आणि त्याच्यानंतर पावसाळी वातावरण सुरू झालं की ही पानांची वाढ वेगाने व्हायला लागते. महाराष्ट्रात प्रामुख्याने फाफडा पान प्रामुख्याने गुजरात येथे त्याची विक्री होते. इथून तयार करून ते गुजरातला पाठवले जातात. त्याच्यानंतर कळी, फाफडा, हक्कल या प्रकारच्या पानांना मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी, गुजरात, लातूर, धाराशिव, पंढरपूर आदी भागात मोठी मागणी असते. सध्या कळी आणि फाफडाच्या या दोन पानांची विक्री सुरू झालेली आहे आणि खाऊच्या पानांची सुद्धा मागणी सुरू झालेली आहे, असं काही आपण वृत्तपत्रात वगैरे वाचलं असेल. आणि पानांच्या दरात वाढ झाल्यामुळे ह्या पान उत्पादक शेतकऱ्यांनासुद्धा काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. कळीच्या पानांना एका डागात 12,000 पानं असतात. साधारण 5,000च्या आसपास दर मिळत आहे. तो त्या 5,000 ते 4,000, 5,000 ते 3,000 यामध्ये तो कमी जास्त होत असतो. फाफडा पानाला एका डागात साधारण 12,000 पाने असतात. 2,500 ते 5,000 रुपये दर मिळत आहे आणि हक्कल पानाला 600 ते 1,300 रुपये असा दर मिळत आहे. तर असा खाऊच्या पानांचा हा महिमा आहे. मागच्या पिढ्यांनी ही खाऊच्या पानांची चंची, मग ती आजीची असेल, पाटलांची असेल, ती चंची चांगली जोपासली होती. त्याच्यामध्ये खाऊची पानं राहायची, तंबाखू राहायची, सुपारी राहायची, अडकित्ता राहायचा, कात राहायचा आणि अशा प्रकारचं हे पान खाणं आणि रसग्रहण करणं, शेळोप्याच्या गप्पा मारणं असं सगळं या पानाच्या निमित्ताने घडून यायचं. आजच्या पिढीला ह्या पानांबद्दल फार आकर्षण असायचं कारण नाही. पानाच्या निमित्ताने आणि पानामुळे ओठ आणि जीभ लाल होणे या निमित्ताने अनेक लोकांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि ते काही लोक चांगलं समजतात. पूर्वी असं म्हणलं जायचं की लहान मुलांनी पान खायचं नाही आणि मोठी माणसं त्याचा आनंद घेत राहायची. निरोपाचे वेढे देणं हा एक वेगळा आपल्या इथे ही एक प्रक्रिया राहायची की बैठकीला आलेत किंवा चर्चा करायला आलेत किंवा ऐतिहासिक काळात निरोपाचे विडे देऊन त्यांची रवानगी केली जायची किंवा सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने तीर्थप्रसाद आणि पानसुपारीचे आयोजन करण्यात आलं आहे असंही म्हणलं जायचं. म्हणजे पानसुपारी घेऊन जाणं म्हणजे त्या कार्यक्रमामधून ते कार्यक्रम संपल्यानंतर निरोप देण्याचा एक प्रघात आपल्या महाराष्ट्रात केलेला आपल्या लोकांना पाहायला मिळतो. पानाचा डबा, त्याच्यातले विविध आकार, त्याला त्याची विविध सजावट, तांब्याचा असेल, पितळेचा असेल, स्टीलचा असेल आणि त्याच्यामध्ये ठेवलेला चुना असेल, ते चुना काढायची डबी, त्याला असलेलं तारेसारखं असलेलं एक हत्यार की ज्यातून किंवा नखाने काढायचा चुना, असे विविध त्याला आयाम जोडलेले आहेत.
आणि हा एक मोठी त्याच्यामध्ये एक विषय होऊ शकतो. पान असेल, आडकित्ता असेल, आडकित्त्याचे विविध आकार, मग त्याच्यात मोराचा आकार असेल किंवा इतर प्राण्यांचे दिलेले आकार असतील, त्याच्यातून सुपारीने ते कसं कातरायचं. सुपारीमध्ये पण अनेक प्रकार आहे, देशी आहे, चिक्कन आहे, गोडी आहे, कोकणी आहे, असे हे सुपारीचे प्रकार. त्याच्यावर त्या विविध गोष्टींवर आपण नंतर कधीतरी व्हिडिओ तयार करून घेऊया. तथापि आज खाऊचे पान, नागवेलीचे पान आणि पानाचा विडा, तांबूल हा विषय मला आवडीने तुमच्यापुढे मांडावासा वाटला म्हणून मी तो केला. आणि तुम्हाला खाऊच्या पानांबद्दल, पानाच्या विड्याबद्दल, तांबूलबद्दल आणि ह्या कलकत्ता असेल, बनारसी असेल, ह्या पुना पान असेल, याबद्दल काय सांगावंसं वाटतं आणि काय म्हणावंसं वाटतं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. या निमित्ताने तुम्हाला कदाचित डॉनमधील त्या पानाची आठवण, त्या गाण्याची आठवण व्हायला काही हरकत नाही, खैके पान बनारसवाला. आणि बाकीच्या काही गोष्टी आठवल्या तर त्याही मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा. जास्तीत जास्त समविचारी लोकांपर्यंत आपला हा यूट्यूब चॅनल ऑफबीट नेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यापर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला त्यांना सांगायला विसरू नका. आणि ह्या तुमचं काही मतमतांतरे असतील, तुमच्याही कडेचं काही चांगले विषय असतील की ज्याच्यावर व्हिडिओ करावा असं तुम्हाला वाटतं, ते विषयही मला लिहून कळवा. आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.